ज्योतिषशास्त्रानुसार आकाशामध्ये सत्तावीस नक्षत्र असतात, त्यात पुष्य नक्षत्र हे सगळ्यात शुभ मानलं गेलं, नक्षत्रांचा राजा मानला गेला आहे. आणि जेव्हा हे पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. दोन हजार चोवीसचा शेवटचा गुरुपुष्यामृत योग येत्या एकवीस तारखेला आहे, म्हणजेच एकवीस नोव्हेंबर वार गुरुवार ह्या दिवशी आहे. आता हा पुष्य नक्षत्र कधी लागणार आहे, संपणार कधी आहे, तर सूर्योदयापासूनच सुरू होणार आहे आणि दुपारी तीन वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत आहे, म्हणजे चारच्या दरम्यान संपणार आहे. आता सूर्याने पाहिलं आहे, पण ज्या काही वातीच्या सेवा करायच्या असतात तर पहिल्या दिवशी पुष्य नक्षत्राच्या योगावरच त्या करायच्या असतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचं काय नाही ते आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता पुष्य नक्षत्र हा चारच्या दरम्यान संपणार आहे, म्हणजे साडेतीन नंतर समाप्ती होणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, ज्या सेवा मी सांगणार आहे, ज्या तुम्हाला करणं शक्य होणार आहे त्या आवर्जून करावा. आता सगळ्यात महत्त्वाचं आणि आपल्या सगळ्यांच्या आवडतीच्या सेवा ज्या बारा वात बारा फुलवातींच्या आहेत, चोवीस दिवस ही सेवा करायची असते. ज्यांना ही सेवा करायची आहे आणि त्याचा अनुभव खूप स्वामी भक्तांना आला आहे, तुम्ही पण करा. श्रद्धेने कुठलीही सेवा केली तर त्याचा अनुभव आपल्याला येतच असतो. ही सेवा काय करायची आहे, आता ताई आम्ही ही सेवा करतो, ती सेवा करतो, त्याच्यामध्ये ही सेवा ॲड करू शकता. हो, तुम्ही कुठलीही सेवा करत असाल तरी तुम्ही ही सेवा करू शकता. पहिल्या दिवशी एक फुलवात घ्यायची. आता त्या सेवेमध्ये असं सांगितलं आहे की चांदीचे निरंजन असावी. आता चांदीचे निरंजन नाही मग कुठली चालत नाही का? घरात कुठलीही अगदी पंती जरी असेल तरी सुद्धा शुद्ध गाईचं तुपाची फुलवात फुलवात माहिती आहे, शुद्ध गाईच्या तुपाचं आहे. आता घरात शुद्ध गाईचं तूप नसेल तर साधं तूप असलं तरी हरकत नाही. तुम्हाला सकाळी ते साडेतीन साडेतीनच्या दरम्यान, तीन वाजून छत्तीस मिनिटांनी संपणार आहे, साडेतीनच्या दरम्यान तुम्हाला सेवा करायची आहे. सेवा कोणीही करू शकतो, कोणीही सेवा करू शकतो. अर्थात ज्यांना मासिक धर्माचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा दिवस आहे त्यांना करता येणार नाही, मग त्यांनी कोणाकडनं तरी करून घ्या की दोन तीन दिवस तू सेवा कर बाबा, नंतर मी कंटिन्यू कर. घरातलाच व्यक्ती, मग तो मुलगा असो, मुलगी असो, सासू सासरे असो, दीर जाव असो किंवा नवरा असो, त्यांच्याकडनं तुम्ही सेवा करू शकता. पहिल्या दिवशी एक फुलवात लावायची, त्याच्याबरोबर आपल्याला ज्या सेवा करायच्या, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम, एक वेळा श्रीसुक्तम, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्रांची करायची आहे. ज्यांनी ही सेवा केली आहे त्या सगळ्यांना अनुभव आले आहे. दोन हजार चोवीसचा शेवटचा नक्षत्र आहे हा गुरुवारचा पुष्य नक्षत्र, तर तुम्ही पण ही सेवा आवर्जून करा. आता हा दिवस गुरुवार असल्यामुळे माता लक्ष्मी भगवान विष्णू यांच्या सेवेसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे आणि अर्थात तुम्ही जी सेवा करताय तर ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा असणार आहे. ज्यांना ही सेवा चोवीस दिवस करणं शक्य होत नाही, आता पहिल्या दिवशी एक वात, दुसऱ्या दिवशी दोन वात, तिसऱ्या दिवशी तीन वात, चौथ्या दिवशी चार वात, असं क्रमशः बारा वाती लावायच्या. तेराव्या दिवशी बारा वात येते, चौदाव्या दिवशी अकरा वात येते, चढता क्रम उतरता क्रम ह्याप्रमाणे ह्या वाती लावायच्या आहेत. बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात की त्या निर्माल्याचं काय करायचं, तर सगळे सेवा झाल्यावर ते निर्माल्य तुम्ही उचलू शकता. मग मध्ये आधी जर ते निरंजन तुम्ही काय घेतलं आहे ते तुम्ही परतही घासू शकता. असं कुठलंही बंधन नाही की एकदा सुरू केल्यावर थांबायचं नाही. तुम्ही जर ती खराब झाली असेल तर तुम्ही ती घासू शकता. आणि अजून पहिल्या दिवशी ती सेवा झाल्यावर ते जे काही निर्माल्य ते काढून घ्यायचं, दुसऱ्या दिवशी दोन वाती घ्यायच्या, या पद्धतीने ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता बऱ्याच जणांना या सेवेबद्दल माहिती आहे. आता अजून एक की हा दिवस माता लक लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या सेवेसाठी सुद्धा समर्पित केलेला आहे. मग ह्या दिवशी माता लक्ष्मीची तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्ही जर कुंचनची सेवा करत असाल तर आवर्जून ती कुंचनची पण सेवा तुम्ही ह्या दिवशी करा. त्याच्याबरोबर आपलं तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमचं सोळा वेळा पठण करावं. बघा आता या सगळ्या सेवा एका दिवसात करणं थोडंसं अवघड होऊन जातं, मला माहिती आहे. मग तुम्ही थोडं थोडं दिवसभरात तुम्ही टप्प्यात या सगळ्या सेवा करू शकता. फक्त फुलभाजीची सेवा ती तुम्हाला साडेतीनच्या साडेतीनपर्यंत करायची आहे. मग बाकीच्या सेवा तुम्ही काही श्रवण करू शकता, काही पठण करू शकता. ज्यांना इच्छा आहे व्यंकटेश स्तोत्रमचं एकवीस वेळा पठण करावं, त्यांनी सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र कधीही तुम्ही करू शकता. व्यंकटेश स्तोत्रमची सेवा झाल्यावर विष्णू स सहस्त्रनाम ॲटलिस्ट तुम्ही श्रवण कधीतरी करा. यूट्यूबला लावून द्या घरात काम करता करता, तुमच्या मुखात ते येईल, त्याच्याबरोबर घरातलंही वातावरण तेवढं चांगलं राहील. जेव्हा मंत्र स्तोत्र घरात पठण केले जातात तेव्हा त्याचं खूप जास्त सकारात्मकता आपल्या घरातही आपल्याला बघायला मिळते. म्हणून ह्या सेवा तुम्ही दिवसभरात करू कधीही करू शकता. महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी स्तोत्रम, श्री सुक्तम, तुम्हाला जेवढ्या सेवा अगदी एकदा, तीनदा, पाचदा, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, त्याच्याबरोबर महालक्ष्मी अष्टकम, जेवढ्या सेवा तुम्हाला एकदा, तीनदा, तुम्हाला किती पण वेळा जेवढ्या करता येईल तेवढ्या करा. असं म्हटलं जातं की ह्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची जर एकत्रित सेवा केली तर नक्कीच त्यांचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होतो. लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा आहे का? नाही. अष्टलक्ष्मी असते, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, ह्या ज्या काही ना अष्टलक्ष्मी आहे त्या स्थिर राहतात. म्हणून ही सेवा तुम्ही करू शकता. आता ह्या सगळ्या सेवा करू, ज्यांना करायच्या आहे त्यांनी आवर्जून करा, सेवा चुकवू नका. थोड्या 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 अंतराने तुम्ही दिवसभरात ही सेवा करू शकता. आता <clears throat> ह्या दिवशी गुरूंची सुद्धा सेवा करायला खूप जास्त महत्त्व आहे आणि आपल्यालाही त्या करायच्या आहे. आता गुरूंची सेवा म्हटलं तर तुम्ही जी काही तुमचे अकरा गुरुवार चालू आहे ते तुमच्यात जर असेल तर तुमच्याकडनं ती सेवा घडणार आहे. ज्यांचे नाही चालू त्यांनी कमीत कमी अकरा माळी जप करा, नाहीतर आपल्याला दत्त गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. तर दत्त गायत्री मंत्र आहे ओम अत्रिसुताय विद्महे अनुसूया सुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ओम अत्रिसुताय विद्महे अनुसूया सुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात हा दत्त गायत्री मंत्र आहे. बघा, गुरुचरित्र ग्रंथात सांगितलं आहे की जेव्हा देव आपल्यावर कोपतो तेव्हा गुरु आपल्याला तारतात, पण गुरूंचा आपल्यावर कोप झाला तर देवही आपलं काही करू शकत नाही. म्हणून आयुष्यात गुरुकृपा खूप महत्त्वाची आहे. म्हणून ह्या ज्या काही सेवा तुम्हाला मी सांगितल्या आहेत त्याच्यातल्या दिवस दिवसभरात आवर्जून करा. आता याची मांडणी करायची का, तर देवघरात भगवान विष्णू माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती काही काहीतरी असेल ना, त्यांना तुम्ही पिवळं फूल फळ अर्पण करा. तुम्ही मंदिरात जाणार असेल कुठल्याही मंदिरात, मग ते लक्ष्मीचा असतो, भगवान विष्णूंचा असतो, बाळकृष्णाचा असतो, महाराजांचा असतो, मठ मंदिर केंद्र कुठे पण असतो तिकडं पिवळं दान करा, काहीतरी पिवळं दान करा. मग तुम्ही केळी घेऊन जा. ह्या दिवशी दानालाही तेवढं महत्त्व आहे. लोक सोनं चांदी खरेदी करू शकता, तुम्ही गाड्या खरेदी करू शकता. ज्यांना आता सोन्याचा भाव थोडाफार कमी झाला आहे, ज्यांना करायचं असेल तर ह्या नक्षत्रावर ह्या ह्या योगावर केलेली केलेली सोन्याची खरेदी कधी आपल्याला ते सोनं मोडावी लागत नाही, मोडायची वेळ लागत म्हणजे वेळ येत नाही. आणि असं म्हटलं जातं जेव्हा तुमचा गुरु खराब असतो ना तेव्हा तुम्हाला सोनं गहाण ठेवणं, सोनं विकणं ह्या समस्या सतत होतात. बघा, असे फार कमी लोक आहे की ज्यांच्याकडे कमी पैसा आहे पण त्या बाईच्या गळ्यात नेहमी सोन्याचं काही ना काही असतं. आणि आपलं एवढं चांगलं असून आपल्याला सोनं गहाण ठेवणं किंवा ते विकणं अशा वेळ येतात. तर जेव्हा गुरु खराब असतो आपला तर तेव्हा ह्या गोष्टी घडतात. म्हणून गुरूंची सेवा करा. गुरूंची सेवा केल्यावर आयुष्यात कधी कशाची कमी पडत नाही, हे मात्र नक्कीच. तर ही सेवा आवर्जून करा. मीही करणार आहे. बारा फुलवातींची सेवा मी नव्याने सुरू करणार आहे, कारण मागची संपली आहे. मी तुम्हालाही सांगेल, तुम्ही पण करा. माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची, महाराजांची सेवा तुमच्या माझ्यावर राहो हीच मी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.